व्हिडिओ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आज आहे शुक्रवार, श्रावणी शुक्रवार आहे आज आणि आजपासनं श्रावण हा सुरू होत आहे. त्याचमुळे आज शुक्रवार असल्यामुळे आपण आज जिवतीची पूजा करतो. नक्की जिवतीची पूजा ही काय आहे, याची पूजनविधी कशी आहे, याची कहाणी काय आहे, याची आरती काय आहे, हे सगळं मी तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला jivati puja ही नक्की काय आहे, कशी करतात, काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. शक्यतो ह्या जिवतीचा उपवास केला जातो. प्रत्येक आईने ह्या आपल्या मुलांच्या त्यांच्या त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टींसाठी नक्कीच सगळ्या आईंनी त्यांच्या सौख्यासाठी हा उपवास केलाच पाहिजे. आणि ह्या उपवासात तुम्हाला तुम्ही तुम्हाला मी जो फोटो दाखवत आहे तो फोटो तुम्हाला तुमच्या घरात लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याला माळ, आघाड्याची माळ, आघा आघाड्या दुर् दुर्व्याची माळ, त्यानंतर फुटाणे फुटाणे ठेवायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टी असतात. मी तुम्हाला नक्कीच याची पूजाविधीसुद्धा दाखवेल. तर ह्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत, जेवढं आपण केलं तेवढं कमी असतं बघा. तर ही जी देवी आहे ही जीवनदायिनीची देवी आहे आपल्या मुलांसाठी. तर श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीचं पूजन हे केलं जातं आणि त्याचं व्रत केलं जातं. या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी व्रत करतो. आपल्या मुलांसाठी जेवढं आपण करू शकू तेवढं कमीच आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपण आपल्या मुलांच्या चांगल्या आयुष्यासाठी आपण त्यांच्यासाठी हे व्रत करतो. जिवती ह्या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. त्यामुळे आपल्याला हे नक्कीच करायला हवं. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी <coughs> तुम्हाला म्हणजे आजच्या दिवशी भिंतीवर गंधाने जिवतीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील जे चित्र मिळतात ते स्त्रियांना तिथे लावायचे आहेत. एखाद्या भिंतीवर किंवा तुम्ही त्याचे फोटो फ्रेम बनवू शकता, काहीही करू शकता. तसं तुम्ही एका पाटावर मांडू शकता, त्या पद्धतीने तुम्ही ते करू करू शकता. तर ते चित्र लावून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे तुम्हाला औक्षण सुद्धा करायचे आहे. त्यानंतर जिवती आईला त्याचे रक्षण करावे अशी मनोभावे तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर श्रावणी शुक्रवार व जिवतीचे पूजन हे अनेक घराण्याच्या कुलधर्म किंवा कुलाचारमध्ये आहे. त्यामुळे सगळ्या घरात जिवतीची पूजा ही केलीच जाते. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना सुद्धा करतात आणि त्यांची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन किंवा गोडाचे जेवण व हळदी कुंकू, फुलं, पानं, सुपारीसह दक्षिणा देतात आणि त्या दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवतीची पूजा करून असं सवाष्णीला बोलून हळदी कुंकू लावून गुडाचा खाऊ घालून मुलांना बोलवून किंवा मुलांचे औक्षण करून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला ह्याचे चांगले फळ मिळतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो नैवेद्य दाखवून झाला की तुम्हाला आरती करायची असते. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. आणि हो बरं का, ज्यांना संतती नाही आहे आणि ज्या संततीसाठी वाट बघताय, ज्यांना असं वाटतं की आपल्याला छानपैकी एक छानपैकी मुलगा असो मुलगी असो पण काहीतरी संतती व्हावी, त्यांनी जरी सुद्धा त्यांनी हा असं फक्त व्रत जरी केलं तरीही चालण्यासारखं आहे. खूप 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 छान हे व्रत आहे. तर तुम्हाला हे व्रत जे आहे हे बघा, श्रावणी शुक्रवार जिवतीचे पूजन तुम्हाला आता येत्या एकोणतीस जुलै दोन हजार बावीस म्हणजे आजचा आजचा दिवस, पुढचा म्हणजे पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्ट यावेळेस पाच शुक्रवार आलेले आहे. तर तुम्ही हे पाच शुक्रवार नक्कीच करू शकता. त्यानंतर तुम्हाला मी आता सांगते की जिवतीची पूजा कशी करायची, त्याची पूजा तुम्हाला काय करायचं आहे, पूजा मांडून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्ता फक्त तुम्हाला तोंडी मी कस कशी पूजाविधी करायची हे सांगते. तर बघा, जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याच्या भिंतीवर लावायचा असतो. पण ह्यावेळेस योगायोगाने शुक्रवारच पहिला दिवस आलाय, त्यामुळे नक्कीच खूप छान दिवस आहे. तर तुम्हाला हा फोटो तुमच्या घरात असेल तर फ्रेम केलेला असेल तरी तुम्ही तो वापरू शकता. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजा करावी. त्यानंतर फुले, आघाडा व दुर्वा याची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला एकवीस मण्यांचा कापसाचा चौसर देवीला घालावा. गंध, हळद, कुंकू, अक्षता व्हाव्यात. त्यानंतर जिवतीची आरती करावी. विड्यांच्या पानांबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध, साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर स्वयंपाकात वरण, भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, वाटली डाळ, आमटी, फळभाजी, पातळ भाजी, पुरण, खीर, कढी, तळण असा बेत करावा. जम न जमल्यास एखादा गोड पदार्थ आणि साधी वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तरीही चालण्यासारखं आहे. हे केलं जातं म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात व त्या किंवा कण आरत्या देतात म्हणजे त्यामध्ये तुम्हाला कणकेचे दिवे, कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या आणि त्याच्या तुम्हाला दिवे करायचे आहे आणि ते तुम त्यांना ओवाळायचे आहे. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवायचा आहे. सवाष्णींच्या ताटाभोवती रांगोळी काढायची आहे. संध्याकाळी जी सवाष्णी तुमच्याकडे जेवायला येईल किंवा जिला तुम्ही गोड पदार्थ खायला द्याल तिला तिच्यासमोर रांगोळी काढायची, त्यांना बसवायचं. एखादा गोड पदार्थ म्हणजे खीर असो काही असो तुम्ही त्यांना देऊ शकता. जेवावयास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून त्यांना नमस्कार करायचा आहे. जेवण झाल्यावर सवाष्णींची खण नारळाने ओटी भरायची आहे, कारण देवीचा दिवस आहे, देवीची पूजा आहे, त्यामुळे ओटी भरायला विसरू नका. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळायचे आहे. कुंकू लावून चणे गुळ फुटाणे सुद्धा त्यांना द्यायचे आहे. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. मुलं परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षता ताटात टाकायच्या आणि मग त्यां आपल्या देवीला प्रार्थना करायची की मा माझे मुलं जिथं कुठं असतील त्यांना त्यांचं रक्षण कर आणि हे औक्षण केलेलं त्यांच्यापर्यंत पोहोचू दे आणि त्यांची त्यांच्या मागे तुझा आशीर्वाद राहू दे असं त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला शुक्रवारची कथा वाचून आरती करून तुमची पूजा ही संपन्न करायची आहे. तर ह्या पद्धतीने जरी तुम्ही तुमची पूजाविधी केली साध्या भोळ्या पद्धतीने तरीही तुमचा जिवतीचा जो उपवास आहे, जिवतीचा जो व्रत आहे तो नक्कीच मस्त आणि छान होईल आणि खूप मनोभावे अगदी मनासारखा होईल. त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही पूजाविधी करून बघा, करून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही हे व्रत करा, माझी अशी तुम्हाला कळकळून विनंती आहे. ह्या गुरुवार नाही जमलाच पुढच्या गुरुवारपासून सुद्धा तुम्ही करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर भेटूया परत आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.